कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
उबाठाने कोकणातील प्रकल्पांना केवळ विरोध केला पण कधी पर्याय सुचवला नाही, असा टोला दीपक केसरकर यांनी लगावला आहे. पाहूयात.
त्यामुळे आता तुम्ही जर कोकणामध्ये येऊन पुन्हा एकदा काही सांगण्याचा प्रयत्न करत असाल तर कोकणामध्ये जे जे प्रकल्प आले त्याला विरोध करण्यामध्ये उबाठा आघाडीवर होती, परंतु तिथं दुसरं काहीतरी झालं पाहिजे तर पर्यायसुद्धा काही देण्यात आला नाही. केवळ विरोधाला विरोध करायचा आणि कोकणाला विकासापासून वंचित ठेवायचं ही नीती बाळगून जर ते काम त्यावेळी त्यांनी केलेलं असेल तर आता शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा हे सर्व महाराष्ट्रातल्या विभागांना समान न्याय देण्याचा प्रयत्न करतायत. त्यावेळेला निदान काही पॉझिटिव्ह सूचना केल्या तर आमच्यासारख्या कोकणातल्या लोकांना ज्यांनी बाळासाहेबांवर प्रेम केलं त्यांना कुठेतरी सहानुभूती वाटली असती, वाटलं असतं की आम्ही एवढी वर्ष राहिलो बाळासाहेबांच्या विचाराबरोबर आणि बाळासाहेबांचा विचार हा शिंदे साहेबांच्या बरोबरच आहे आणि ते कोकणच्या जनतेने निर्विवादपणे सिद्ध करून दाखवलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.